नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. पाथर्डी तालुक्यातील डमाळवाडी येथील रोहिदास बर्डे व मीरा बर्डे कुटुंबाची जमिनीची मागणी. एकलव्य संघटना करणार शासन दरबारी पाठपुरावा. पाथर्डी तालुक्यातील डमाळवाडी येथील कायमस्वरूपी राहणारा रोहिदास बर्डे व मीरा बर्डे यांचा जमिनीचा प्रश्न ऐरणीवर असून ऊसतोड शेतमजुरी करताना वहिवाटीसाठी हक्काची जमीन मिळावी अशी या समाजाची मागणी असून शासनाने दखल घेण्याची मागणी करताना वास्तविक प्रतिक्रिया व्यक्त केली.
डमाळवाडीतून बोलते मी, मीरा रोहिदास बर्डे. आम्हाला जमीन काढली आम्ही 3 वर्ष झाले, पण अजून भेटली नाही, काही नाही. भेटावा आम्हाला ती जमीन, हक्क भेटावा आमचा स्वतःचा. आदिवासी समाज आहे आमचा, आम्हाला भेटल्या पाहिजे. आमच्यासाठी लढा काहीतरी करा.
बर्डे परिवार हा कष्टकरी, इमानी इतबारे शेतमजुरी करणारा असून शासन दरबारी कोणताही पाठपुरावा करताना गाव ग्रामस्थांची सहकार्याची भूमिका असेल. शासनाने या कुटुंबाची दखल घ्यावी असे सांगताना फियाज पठाण व मिठू भोसले यांनी वास्तविक प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
शासनाला माझी एक विनंती आहे. मी डमाळवाडीचा रहिवासी आहे, फियाज युसुफ पठाण. आमची इथं आदिवासीचे 2-3 घरं आहे, त्यांना एक गुंठा ही जमीन नाही. आमची तर काही गावठाण आहे, है ना, तर ते नाही गावठाण बी आहे, चांगली जमीन निघायसारखी कसायसारखी, त्यांना त्याच्यावर त्यांचं जीवन हे होईल, है का नाही. त्यांना काहीच नाही आर्थिक, म्हणजे आर्थिक दृष्टीने त्यांना काहीच नाही इथं. तर ते शासनाला मी विनंती करतो की आमच्या इथं हे आदिवासी समाजाचे 2-3 घरे आहे, यांना 4-4 5-5 एकर जमीन देण्यात यावी, ही मुख्यमंत्र्याला माझी कळकळीची विनंती.
मी डमाळवाडीचा रहिवासी आहे. मिठू बाबू भोसले असं माझं नाव आहे. जे आता आमच्या जोडीदारांनी जे प्रस्ताव मांडला आहे त्याला आमचं पूर्ण सहमत आहे. या लोकांना जमीन नाही आहे, तर आमच्याकडं भाऊ फॉरेस्ट आहे, गावठाण जमीन आहे, ही जर त्यांना उपलब्ध करून दिली तर आमची काय हरकत नाही हो, आम्ही त्यांना सहकार्य करू शकतो.
एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने वरील पाठपुरावा करणार असल्याचे राज्य संघटक मोहन घोलवाड व वैजयंता घोलवाड यांनी सांगितले.
मोहन गोलवाड, एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य, वैजयंताताई महाराष्ट्र संघटिका एकलव्य संघटना, शिवाजीराव ढवळे माढा नाशिक सभापती किंवा स्थापक अध्यक्ष एकलव्य संघटनेचे शिवाजीराव ढवळेचे मार्गदर्शनाखाली आम्ही मेजर ह्या डमाळवाडीमध्ये आलो साहेब, खरोखर आदिवासींची परिस्थिती तर ह्या गरिबांना कुठं ना कुठं तरी बा भूमीन आदिवासी येते, यांना जगण्याला साधन, यांनी जमीन मस्तीत फारीट आहे, गायरन आहे, पण यांना पहिलं पूर्वीच त्यांच्या वडिलाला वा त्यांच्या आजोबाला म्हणा वडिलाला म्हणा ती जमीन भेटलेली होती पहिली, खाऊ ते करीत होते, कशीत होते, पण यांनी खर्चाअभावी काय दुर्लक्ष केलं आणि परत ते काय की बा त्या जंगलात गेले नाही. तर आम्ही स्वतः पाणी केली बा एकलव्य संघटनेने, खरंच ते जंगलमध्ये खरंच जमीन शिल्लक आहे, काही लोकांना आहे काहींना नाही, पण आमच्या आदिवासींना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांनी की बा 5 एकर 3 एकर काय नियमाप्रमाणे असेल जमीन ती द्यावा. तसेच पठाण साहेब आणि भोसले यांनी बी गावकऱ्याच्या वतीने आम्ही तुम्हाला पाठपुरावठा सपोर्ट करू ग्रामपंचायत मधून, आणि ह्या गरिबांना आदिवासी भिल्ल समाजला जमीन भेटावा ही आमची एकलव्य संघटनेची विनंती आहे.
भोसले
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news Shrigonda.